अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
महावितरणमध्ये राबवण्यात येणारी पुनर्रचना ही वीज ग्राहक व कर्मचारी या दोघांच्या हिताची आहे. या पुनर्रचनेमुळे वीज ग्राहकांना अधिक गुणवत्तापूर्ण सेवा मिळणार असून वीज कर्मचाऱ्यांवरील कामाचा ताण कमी होणार आहे. राज्यातील शहरी भागात राबवण्यात येणाऱ्या पुनर्रचनेत आवश्यकतेनुसार दुरुस्ती करण्याची प्रशासनाची भूमिका आहे. त्यामुळे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी सकारात्मक पद्धतीने हा बदल स्वीकारावा, असे आवाहन कार्यकारी संचालक देयक व महसूल मानव संसाधन परेश भागवत यांनी केले आहे. महावितरणच्या Kolhapur परिमंडल अंतर्गत विद्युत भवन कार्यालयामध्ये आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी मुख्यालयातील अंतर्गत सुधारणा विभागाचे मुख्य अभियंता मिलिंद दिग्रसकर, Kolhapur परिमंडलाचे मुख्य अभियंता स्वप्नील काटकर, Kolhapur मंडलाचे अधीक्षक अभियंता गणपत लटपटे, सांगली मंडळाचे अधीक्षक अभियंता अमित बोकील, पायाभूत आराखडा विभागाचे अधीक्षक अभियंता पूनम रोकडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना कार्यकारी संचालक परेश भागवत म्हणाले, अभियंते व तांत्रिक कर्मचाऱ्यांच्या सरसकट कामांचा ताण कमी करून निवडक कामांची जबाबदारी देण्याकरता व्यवस्थापनाने पुनर्रचनेचे प्रारूप तयार केले आहे. याबाबत वीज संघटनांची अनेक वर्षापासूनची मागणी होती. या पुनर्रचनेमुळे कर्मचाऱ्यांना सरसकट एकाच वेळी अनेक प्रकारची कामे करण्याऐवजी आता अधिक केंद्रित फोकस पद्धतीने निश्चित केलेली निवडक कामेच करावयाची आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेत वाढ होणार आहे. पर्यायाने वीज ग्राहकांना मिळणारी ग्राहक सेवा आणखी दर्जेदार होणार आहे. माहिती तंत्रज्ञान विभागातून दिले जाणारे विविध अहवाल तपासा व त्यानुसार कार्यवाही करा. पुनर्रचनेत अधिकच्या कर्मचाऱ्यांची अद्ययावत नोंद ठेवा. ग्राहक हिताच्या विविध योजना प्रभावीपणे राबवा, अशा सूचना कार्यकारी संचालक परेश भागवत यांनी यावेळी दिल्या. यावेळी Kolhapur परिमंडलात सुरू असणाऱ्या विविध योजना, कामे यांचे संगणकीय सादरीकरण करण्यात आले. या बैठकीस Kolhapur व सांगली जिल्ह्यातील सर्व कार्यकारी अभियंते, विभाग प्रमुख, उपविभागीय अधिकारी उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.